की नेमकं राज्य सरकारने हा अध्यादेश काढून नेमकं मराठा समाजाच्या पदरात काय दिलेलं आहे? सरकारने स्पष्ट स्पष्ट या ठिकाणी मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचे काम केलेली आहे. करोडो महाराष्ट्रातील मराठा समाजाची फसवणूक या राज्य सरकारने केलेली आहे आणि छत्रपती शिवरायांची बेशरमपणे बेमालूमपणे शपथ खाता लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन तुम्ही खोटं बोलताय, धादांत खोटं बोलताय.
गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही नेहमी जर पाहिलं तर हा लढा जो आहे हा न्यायालयीन लढाई आहे आणि हा काही रस्त्यावर लढाई आहे तुम्ही सांगत गेलेली आहे, यावर तुम्ही पत्रकार परिषद सुद्धा घेण्यात आलेली. मात्र हा जो कुठेतरी आरक्षणाचा एक जो दिसला होता, सरकारने असं वाटतं का की बाबा पूर्ण मराठा समाजाची दिशाभूल केली म्हणून?
सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट, गेली अनेक वर्षापासून छावा संघटनेच्या माध्यमातून तसेच इतर संघटनासोबत घेऊन आम्ही ही लढाई, रस्त्यावरची लढाई आम्ही लढलेलो आहे. त्या रस्त्याच्या लढाईनं काय मिळालं काय नाही मिळालं आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. सन्माननीय देवीदास वडजे सर असतील, सन्माननीय अण्णासाहेब जावळे असतील, सन्माननीय अण्णासाहेब पाटील असतील आणि सन्माननीय पुरुषोत्तम खेडकर साहेब असतील, या सगळ्यांसोबत एकत्रित येऊन आम्ही ही वेगळ्या प्रकारची लढाई रस्त्यावर असेल, कायद्यानुसार असेल, सभागृहात असेल, आम्ही लढलेली आहे. त्या त्या आमदारांना आम्ही सभागृहात प्रश्न मांडायला लावलेले आहे आणि आम्ही वारंवार म्हणलेलं आहे की ज्या वेळेस रस्त्यावरची लढाई संपते त्यावेळेस ही लढाई कायदेशीर असते आणि कायदेशीर दृष्ट्याच ती लढाई लढल्या गेली पाहिजे. आज रोजी मला एक प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे की नेमकं राज्य सरकारने हा अध्यादेश काढून नेमकं मराठा समाजाच्या पदरात काय दिलेलं आहे हा माझा प्रश्न आहे. मी तर म्हणेल की राज्य सरकारने स्पष्ट स्पष्ट या ठिकाणी मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचे काम केलेली आहे. करोडो महाराष्ट्रातील मराठा समाजाची फसवणूक या राज्य सरकारने केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी मी राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, पहिली वेळेस जेव्हा आरक्षण मिळालं होतं तर ती एक समिती होती, ती एका मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली नेमली गेली होती, तिला संविधानिक कुठलाही अधिकार नव्हता. दुसरं, जेव्हा कमिशन नेमलं गेलं ते कमिशन लिगल जरी असलं पण त्याच्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी राहिलेल्या होत्या आणि हे आम्ही वारंवार सरकारच्या लक्षात आणून दिलं होतं. आणि महाआघाडी सरकार असताना त्यावेळेस अशोकराव चव्हाण हे मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष होते, मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती. त्यांच्याही आम्ही निदर्शनास वारंवार आणून दिलं की ही जी पुनर्विचार याचिका आहे ही सुप्रीम कोर्टात टिकणार नाही, याच्यात तुम्हाला व्यवस्थित लक्ष घालावं लागेल. पण मी सांगेल, आवर्जून सांगेल, महाआघाडी सरकारने त्या काळामध्ये जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं म्हणून ते पुनर्विचार याचिका त्या ठिकाणी फेटाळल्या गेली. मला एक म्हणायचं आहे की आज रोजी सुद्धा आज जे राज्य सरकार सांगतंय की आम्ही अध्यादेश काढला आणि आता मिळणार आहे, आणि छत्रपती शिवरायांची बेशरमपणे बेमालूमपणे शपथ खाता लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन तुम्ही खोटं बोलताय, धादांत खोटं बोलताय.
मला एक प्रश्न या ठिकाणी विचारायचा आहे, जर तुम्ही म्हणता आरक्षण दिलं, छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगता, तर मग सुप्रीम कोर्टामध्ये क्युरिटी पिटिशन दाखल करण्याचं कारण काय? हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, राज्यामध्ये जे राज्य मागासवर्गीय आयोगाचं सर्वेक्षण चालू आहे ते सर्वेक्षण कायसाठी, ते सर्वेक्षण मिळवण्याचं कारण काय, ते सर्वेक्षण करण्याचं कारण काय? मग सर्वेक्षण जर करायचं होतं, क्युरिटी पिटिशन दाखल करायची होती, मग इकडं हा अध्यादेश काढायचा नव्हता. हा अध्यादेश एकदा नाही निघाला. जेव्हा जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालं तेव्हा सुरुवातीला यांना थातुरमातुर हा अध्यादेश काढला, मग त्यात पुन्हा दुरुस्ती केली दुसऱ्या आंदोलनाच्या वेळेस, आणि ह्या तिसऱ्या टप्प्यात त्यांनी बरोबर बेमालूमपणे गोल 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 करून सगळ्यांना फसवलं आणि तिथून ते आंदोलन मागे वाढलं. कारण मुंबईमध्ये जर मराठे आले असते तर या राज्य सरकारलाच नाही तर केंद्र सरकारला सुद्धा याची किंमत मोजावी लागली असती, म्हणूनच त्यांनी मुंबईला मराठे घुसू दिले नाही. ही खूप मोठी राजकीय, सगळ्या राजकीय पक्षांची ही खूप मोठी चाल होती, खूप खूप मोठी कूटनीती होती, हे मराठा समाजाच्या लक्षात आलेलं नाही. म्हणजे मला हेच म्हणायचं या ठिकाणी मला एक प्रश्न पडलाय, म्हणजे पुन्हा तेच का, ए रे माझ्या मागल्या, म्हणजे तसंच करत राहायचं का? तुम्ही वारंवार उपोषण करणार, हरकत नाही, आम्ही तुमच्यासोबत, तुम्हाला आता समाधानच नेता मानलंय, त्यामुळे आम्ही तुम्हाला विरोध करू शकत नाही. पण कायदेशीर दृष्ट्या सुद्धा काही गोष्टी आहेत, आम्ही त्या वारंवार सांगितल्या आहे की आमच्याही काही गोष्टी ऐकून घ्या आणि त्या पद्धतीने आमचं म्हणजे आमचंच नाही, या राज्यामध्ये या राज्याच्या सगळ्या क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळे चांगले एक्सपर्ट आहेत ज्यांनी काम केलेले आहे गेले अनेक वर्ष, कोणी 35 वर्ष काम केलेले आहे, कोणी 30 वर्ष, कोणी 25 वर्ष, कोणी 15-15, 20-20 वर्ष आपले स्वतःचे उमेदीचे एक चांगले दिवस या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये घातलेले. आणि या ठिकाणी जर अशा लोकांना विचारलं जात नसेल त्यामुळे असं फसवेगिरी होणारच आहे. कारण आम्ही डोळ्यात तेल घालून या ठिकाणी या सगळ्या गोष्टींचा बारकाईनं अभ्यास करतोय आणि हे कसं फसवणार, कसं काय करणार हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत होतं, म्हणून आम्ही वारंवार विनंती करत होतो आणि आता तेच होणार आहे, पुन्हा पुन्हा तेच तेच तेच. आणि आता पुन्हा एकदा समाजाला पुन्हा एकदा वेठीस धरायचं काम करायचं का? त्यापेक्षा राज्य सरकारने दिलेला शब्द जो अगोदरचा होता तो कसा पाळता येईल आणि संविधानिक दृष्ट्या परिपक्व आंदोलन मराठा आरक्षण ते देणार होते. शिंदे साहेबच नाही तर प्रत्येक राजकीय पक्षाचा नेता बोलला, त्याच्यामध्ये फडणवीस असेल, त्याच्यामध्ये अजित पवार असेल, त्याच्यामध्ये शिंदे तर बोललेच बोलले, विरोधी पक्षाचे विरोधी बाकावरचे नेते सुद्धा वारंवार बोलले की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते घटना टिकणार, घटनेत टिकणार आणि घटनात्मक दृष्ट्या सक्षम आरक्षण मिळालं पाहिजे. मग मला सांगा, सगळ्या पक्षांना जर हे मान्य आहे, मग घोडं पेंड खाताय कुठं, नेमकं चाललंय काय? मला तरी वाटतंय की सरळ सरळ दिशाभूल केली जाते आणि आंदोलनाच्या माध्यमातून सुद्धा आता मराठा समाजाची दिशाभूल व्हायला लागली आहे, असं कुठेतरी नाविलाज असतो म्हणावं लागतंय. मला या ठिकाणी कुठेतरी शंका निर्माण माझ्या मनात तरी झाली आहे, माझ्यात नाही तर माझे अनेक बांधव सुद्धा मला बोललेत या बाबतीमध्ये की अगोदर अनेक शिष्टमंडळ आले, त्या शिष्टमंडळाने तिथे चर्चा केली, अनेक वेळेला मोठमोठे मंत्री आले, एवढंच नाही तर 3-3 न्यायाधीश, हायकोर्टाचे माजी 3-3 न्यायाधीश तिथे गेले, ते त्यांनी तिथं चर्चा केली. मग एवढ्या चर्चा झाल्या, एवढे नेते गेले, एवढे मंत्री महोदय गेले, <coughs> एक्सपर्ट्स गेले, मग त्या काळामध्ये यांना हा अध्यादेश काढता नाही आला का?
नेमकं मुंबईच्या येशीवर गेल्यानंतर अध्यादेश काढण्याची घाई का केली? साशंकता निर्माण होत नाही का? मराठा समाजाचा सुद्धा माझा प्रश्न आहे या ठिकाणी, तुमच्या मनात तुमच्या डोक्यात काही येत नाहीये का? एवढ्या सगळ्या बाबतीमध्ये एवढं आंदोलन चाललं, 6 महिने गेली, 6 महिने आंदोलन चाललं, मराठा समाजाला वेठीस धरण्याचं काम झालं, मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगेल. मग त्या ठिकाणी कोणाच्या लक्षात नाही आलं का? आणि अचानक आता मुंबईच्या येशीवर गेल्यानंतर तुम्हाला मुंबई शिरू द्यायचं नाही हा पूर्ण प्लॅन डोक्यात फिट करून तुम्हाला एक ऐन वेळेवर थातूर मातूर अध्यादेश द्यायचा आणि समाजाची दिशाभूल करायची. सरळ सरळ मराठा समाजाची ही दिशाभूल आहे. यातून समाजाचं कुठलंही काही साध्य झालेलं नाहीये. आता मी आवाहन करणार आहे महाराष्ट्रातल्या ज्यांनी गेली अनेक वर्ष लढा दिलाय या सर्वांनी आता कुठेतरी एकत्र यावं, एकत्रित येऊन याच्यावर एक मंथन करावं आणि मंथन करून आपल्या पद्धतीनं एक सक्षम आरक्षण कसं मिळवता येईल यासाठी एक मेसेज सरकारला द्यावा आणि लवकरच तो आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, ते छत्रपती संभाजीनगर मधूनच.